रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बंटी पाटील कुरुंदवाडात लक्ष घालणार, जयराम पाटील रावसाहेब पाटील एकत्र येणार. कुरुंदवाडचं राजकारण. कुरुंदवाड नगरपालिकेच्या राजकारणात मोठी आघाडी होणार आहे, असे संकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बाबासाहेब सावगावे यांनी दिला आहे. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील हे दोन नेते एकत्र येणार व महाविकास आघाडी म्हणूनच येथे निवडणूक लढवली जाणार. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील जो उमेदवार देतील तो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल. या आघाडीत माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील हे असणार आहेत असं पक्कं ठरलं आहे, अशी माहिती शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी दिला. त्यांच्या या माहितीमुळे दोन्ही काँग्रेस, शिवसेना आणि रावसाहेब पाटील यांच्या आघाडी एकत्र असणार हे आता नक्की झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंदे.